नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारने लागू केलेल्या DA वाढीच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांचा 2% DA वाढ कधी लागू होईल याबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. वित्त विभागाकडून DA वाढीवर शिक्कामोर्तब झालं आहे. राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या महागाई भत्तामध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढ करण्यात राज्य सरकारकडून शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. त्यामुळे राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना लवकरच DA वाढीचा लाभ मिळणार आहे. एकूण DA व DA फरकाचा लाभ केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये 2% वाढ दिनांक 1 जानेवारी 2025पासून करण्यात आली. त्याच धर्तीवर DA वाढ लागू करण्यात येणार असल्याने राज्य कर्मचारी पेन्शनधारकाचा एकूण DA हा 53%हून 55% इतका होणार आहे. दिनांक 1 जानेवारी 2025पासून महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील मिळणार आहे. या निर्णयानंतर राज्य कर्मचाऱ्याचे एकूण वेतन स्तर पेन्शनधारकाच्या एकूण पेन्शनमध्ये 2% वाढ होणार आहे. DA वाढीचा निर्णय कधी? राज्य शासनाकडून राज्यातील अखिल भारतीय सेवामधील अधिकाऱ्यांना DA वाढ लागू करण्यात आला आहे. यानंतर पुढील 15 दिवसांनंतर DA वाढीचा निर्णय राज्य सरकारकडून घेतला जातो. त्यामुळे महागाई भत्ता वाढीचा निर्णय पुढील जून महिन्याच्या 15 तारखेपर्यंत घेतला जाऊ शकतो. केंद्र सरकारप्रमाणे DA वाढीस राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून मंजुरी देखील प्राप्त झाली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय प्रत्येक महिन्यात राज्य शासनाच्या मंत्रिमंडळ बैठकीत आयोजित केली जाते. पुढील महिन्यात पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत नियोजित मंत्रिमंडळाची बैठक होईल. सदर बैठकीत DA वाढीचा निर्णय घेतला जाण्याची मोठी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.